Vaishnavi हगवणेच्या हुंडा बळीनंतर झी 24 तासनं जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. मी हुंडा घेणार नाही, मी हुंडा देणार नाही अशी शपथ झी 24 तासनं तरुणांना घ्यायला लावली आहे.
मी मानसी महेश जाधव झी 24 तासच्या माध्यमातून शपथ घेते की मी हुंडा देणार नाही.
मी ऋषिकेश राजेश शर्मा झी 24 तासच्या माध्यमातून शपथ घेत आहो की मी हुंडा घेणार नाही. Justice for Vaishnavi.
मी पूर्वा हनुमंत चव्हाण झी 24 तासच्या माध्यमातून मी शपथ देते की मी हुंडा देणार नाही.
श्रेया हनुमंत चव्हाण झी 24 तासच्या माध्यमातून शपथ घेते की मी हुंडा देणार नाही.
नमस्कार, मी राज राजापूरकर झी 24 तासच्या माध्यमातून मी शपथ घेतो की मी हुंडा घेणार नाही.
नमस्कार, मी सचिन मनोरे झी 24 तासच्या माध्यमातून शपथ घेतो की मी हुंडा घेणार नाही आणि हुंडा देणार नाही.
मी ऋषिकेश बैराम पडळ झी 24 तासच्या माध्यमातून शपथ घेतो की मी हुंडा घेणार नाही.
नमस्कार, मी अश्विनी सतीश वानखडे. मी झी 24 तासच्या माध्यमातून शपथ घेतो की मी हुंडा घेणार नाही आणि हुंडा देणार नाही.